सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. साकूर येथे सराफ दुकानावर सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या पाच आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहेत. आरोपींकडून सुमारे सोळा लाखांचे वीस तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपींनी दरोड्याचा प्लॅन करून दिवाळी सणातच दुकानाची रेकी केली असल्याचं तपासात समोर आले आहे. साकूर येथील सराफ व्यावसायिक संकेत सुभाष लाळगे यांच्या कान्हा ज्वेलर्सवर आरोपींनी भर दिवसा दरोडा टाकला होता. ही घटना सोमवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली. आरोपींनी हवेत गोळीबार करत दुकानातील बावन्न लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हे चोरी केले होते. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. एलसीबीच्या पोलिसांना तलवार विक्री करत असल्याची माहिती दिल्याच्या आरोपावरून युवकाचा खून करणाऱ्या पाच जणांना गजाआड करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. त्यांना पारनेर तालुक्यातील सुपा येथून ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. त्या सर्वांना सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना न्यायालयाने चार दिवसांची कोठडी सुनावली आहे. भाजपचे व अमोल खताळ यांचे स्टेटस का ठेवतोस असे म्हणत चाळीस वर्षीय तरुणाला मारहाण करण्यात आली. लाथाबुक्क्यांनी काठी लोखंडी रॉडने बेदम मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास तालुक्यातील मिर्झापूर येथे घडली आहे. या प्रकरणी रविवारी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पंढरीनाथ संपत वलवे असे मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे व त्याच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोतुळ येथे विक्रीसाठी आणलेली सात लाखांची अवैध देशी दारू निवडणूक भरारी पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून पकडली आहे. कोतुळ ते पिंपळदरी असा वीस किलोमीटर पाठलाग करत पथकाने ही कारवाई केली. गेल्या वर्षभरात बंद असलेल्या कोतुळ येथील अवैध दारू विक्रीने पुन्हा डोके वर काढले आहे. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाची प्रशासनाकडून निवडणुकीची सर्व तयारी झाली असून निवडणूक अभिमुक्त व पारदर्शक वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा पदाधिकारी श्रीकुमार चिचरकर यांनी पत्रकारांना दिली आहे. याबाबत सोमवारी सायंकाळी पारनेर निवडणूक शाखेने पत्रकार परिषदेत बुधवारी होत असलेल्या मतदान प्रक्रिया व त्या अनुषंगाने प्रशासनाची चालू असलेली तयारी व तेवीस तारखेला होणाऱ्या मतमोजणीची सविस्तर माहिती दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. विधानसभेच्या उद्या पारनेर मतदारसंघात होत असलेल्या मतदानासाठी सोमवारी सायंकाळी जाहीर प्रचाराच्या तोफा शांत झाल्या. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी आणि यंत्रणेच्या वतीने निवडणुकीची तयारी पूर्ण करण्यात आली असून मतदान शांततेत पार पाडावे यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्याचे लक्ष लागून असलेल्या पारनेर मतदारसंघात काल सायंकाळी जाहीर प्रचार थांबला. मतदारसंघात किरकोळ घटना वगळता जाहीर प्रचार शांततेत झाला असला तरी आरोप प्रत्यारोपांमुळे यंदाची निवडणूक चांगलीच गाजली आहे. दिवाळीच्या आनंदमयी वातावरणात किरकोळ कारणांवरून उफाळलेल्या वादामुळे श्रीगोंदा शहर हादरले आहे. या वादात दोन गटांमध्ये तुंबळ दगडफेक झाली होती, ज्यात काही जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमींपैकी एका व्यक्तीचा काल ahmednagar येथील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. शहरातील या घटनेने निवडणूक आचारसंहितेच्या काळातील शांतता भंग केली आहे. ahmednagar जिल्हाधिकारी यांनी लागू केलेल्या नियमांचे उल्लंघन होत असल्याने पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन दोन्ही गटांवर गुन्हे दाखल केलेत. या वादाला चिघळण्यापासून रोखण्यासाठी दोन्ही गटातील लोकांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्या आहेत. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. मतमोजणी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शासकीय धान्य गोदाम पेडगाव रोड श्रीगोंदा येथे सकाळी आठ वाजता सुरू होईल. श्रीगोंदा मतदारसंघात एक लाख शहात्तर हजार तीनशे पासष्ट पुरुष व एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एकोणसाठ महिला आणि दोन इतर मतदारांसह एकूण तीन लाख एकोणचाळीस हजार पाचशे सव्वीस मतदार नोंदणीकृत आहेत. तर त्यांच्यासाठी तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र उभारण्यात आली असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी दोन हजार सत्तर कर्मचारी नियुक्त केले गेले आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची जर आपण परिस्थिती बघितली तर मागील वर्षापासून अतिशय तुटपुंज्या दराने सोयाबीनची खरेदी केली जात असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर फटका बसल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तसेच वर्षातील देखील सोयाबीनचा दर हे घसरलेला असून बऱ्याच ठिकाणी हमीभावापेक्षा देखील कमी दराने सोयाबीनची खरेदी केली जात आहे. परंतु या पार्श्वभूमीवर सोयाबीनची हमीभावाने खरेदी करता यावी याकरिता राज्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र उभारण्याचे निश्चित करण्यात आले व त्यानुसार काही ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू देखील करण्यात आले आहेत. पारनेर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कामांच्या शासकीय कपातीत मोठ्या प्रमाणात अपहार झाला असल्याचा आरोप करून तातडीने कामांची दप्तर तपासणी करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अरुण रोडे यांनी जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयास दिले. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कारवाई न झाल्यास जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्यात येणार असा इशारा त्यांनी दिला आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.